त्यांना मिळालेलं प्रत्येक पद हे राजकारणासाठी तर वापरलंच त्यांनी, पण कार्यकर्त्यांसाठी, जनतेसाठी, विकासासाठी त्यांनी वापरलं. त्यांच्या कामाच्या पद्धतीविषयी अनेकदा TV चॅनलवरती काही दृश्य आम्ही पाहिली. महाराष्ट्रावरती कोणतं संकट आलं आहे किंवा महाराष्ट्राचे काय ग्रह फिरले माहीत नाही. गेल्या काही काळापासून महाराष्ट्रातले अनेक असे प्रमुख नेतृत्व आपल्यापासून हिरावून गेले आणि त्यांचा स्नेह जरी आम्ही एकमेकावर टीका केली, ते फार कमी टीका करायचे, टीका आम्हीच करायचो. जेव्हा त्यांनी नवीन मार्ग स्वीकारला, वेगळा मार्ग स्वीकारला, तेव्हा आम्हीच त्यांच्यावर टीकेचे बाण सोडत होतो, त्यांच्यावर टीका करत राहिलो.
शोककळा आहे ती.
महाराष्ट्राच्या राजकीय आणि सामाजिक जीवनातला आजचा काळा दिवस आहे. आज सकाळी जेव्हा महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांना मुंबईतून बारामतीला घेऊन जाणाऱ्या विमानाचा अपघात झाल्याची बातमी कळली, तेव्हा आम्ही सगळे प्रार्थना करत होतो की अशी कोणत्याही प्रकारची बातमी कानावर येऊ नये आणि अजितदादा पवार हे सही सलामत त्या अपघातातून बाहेर यावेत. पण दुर्दैवानं ती धक्कादायक आणि दुःखद बातमी आमच्या कानावर आदळली. अजितदादा पवार यांच्याशिवाय महाराष्ट्राचं राजकारण, समाजकारण हे बेचव आणि आळणी होईल. त्यांचं व्यक्तिमत्व गेल्या अनेक वर्षापासून आपण पाहतोय. दिलखुलास, रोखठोक, कार्यकर्त्यांना हवा हवासा वाटणारा नेता, त्यांच्या जाण्यानं महाराष्ट्रावर दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. त्यांचं बोलणं, त्यांच्या कामाची पद्धत, त्यांची प्रशासनावरची पकड, या सगळ्या गोष्टी महाराष्ट्राच्या मनात कायम राहतील. बारामती आणि त्यांचं एक नातं होतं आणि त्याच बारामतीमध्ये त्यांना मृत्यू यावा हा एक विचित्र योगायोग आहे. श्रद्धांजली त्यांना कधी व्हावी लागेल असं कधी मनात आलं नाही. त्यांनी त्यांच्या पद्धतीचं राजकारण केलं. उद्धव ठाकरे यांच्या मंत्रिमंडळात Ajit Pawar हे उपमुख्यमंत्री होते आणि उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना उद्धव ठाकरे यांचं म्हणणं होतं की कॅबिनेटला पूर्ण तयारी करून येणारे ते मंत्री होते.
राज्याच्या प्रश्नांचा त्यांना अभ्यास, विशेषतः पाटबंधारे, पाणी या संदर्भात त्यांचा अभ्यास पक्का होता. शैक्षणिक क्षेत्रात त्यांचं काम राहिलं. शरद पवारांनी त्यांना राजकारणात आणलं आणि नंतर गेल्या 2-2.5 वर्षापासून त्यांनी शरद पवारांशिवाय राजकारण महाराष्ट्रात सुरू केलं. त्या राजकारणाचा असा अकाली अंत होईल असं कोणाच्या ध्यानीमनी नव्हतं. मी जे मगाशी म्हणालो की अत्यंत कार्यक्षम मंत्री म्हणून त्यांचा लौकिक होता. त्यांना मिळालेलं प्रत्येक पद हे राजकारणासाठी तर वापरलंच त्यांनी, पण कार्यकर्त्यांसाठी, जनतेसाठी, विकासासाठी त्यांनी वापरलं. त्यांच्या कामाच्या पद्धतीविषयी अनेकदा TV चॅनलवरती काही उपदृश्य आम्ही पाहिली. सदैव जरी त्यांच्या बोलण्यात कधी राग आला, चीड आला, तरी पटकन एखादे विनोदी वाक्य टाकून ते संपूर्ण वातावरण हसरं खेळतं ठेवण्याची त्यांची कसब होती. उत्तम वक्ते होते. आज महाराष्ट्र खरोखर दुःखात आहे. महाराष्ट्रावरती कोणतं संकट आलं आहे किंवा महाराष्ट्राचे काय ग्रह फिरले माहीत नाही. गेल्या काही काळापासून महाराष्ट्रातले अनेक असे प्रमुख नेतृत्व आपल्यापासून हिरावून गेले काळानं. विलासराव देशमुख गेले उमद्या वयात, गोपीनाथराव मुंडे गेले उमद्या वयात, आणि आता Ajit Pawar गेले. विक्रमी संख्येने ते उपमुख्यमंत्री झाले. 5 किंवा 6 वेळा ते उपमुख्यमंत्री झाले. त्यांना मुख्यमंत्री होण्याची इच्छा होती. ते मुख्यमंत्री झाले असते तर महाराष्ट्राला एक उत्तम कार्यक्षम मुख्यमंत्री मिळाला असता, पण ते त्यांच्या दुर्दैवानं ते मुख्यमंत्री होऊ शकले नाहीत. आणि आज या भीषण विमान अपघातामध्ये त्यांचा मृत्यू झाला. महाराष्ट्राला आणखीन काय पाहावं लागणार आहे काय सांगता येत नाही. मी <clears throat> Shiv Sena परिवारातर्फे त्यांना श्रद्धांजली वाहतो. स्वतः शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्याशी माझी आता चर्चा झाली आणि ते सुद्धा अस्वस्थ आणि शोकात आहेत, कारण त्यांचे ते सहकारी होते मंत्रिमंडळातले. आणि पवार कुटुंब, मग शरदराव असतील, अजितदादा असतील, यांचे आणि ठाकरे कुटुंबाचे अत्यंत स्नेहाचे संबंध होते. त्याच्यामुळे स्वतः उद्धव ठाकरेसुद्धा लवकरच आपल्यासमोर येऊन दुःख व्यक्त करतील.
प्रसंग.
नाही, खूप प्रसंग आहेत अजितदादांबरोबरचे. विशेषतः जेव्हा जेव्हा पवारसाहेबांबरोबर आमच्या बैठका व्हायच्या तेव्हा Ajit Pawar असायचे.
म्हणजे Ajit Pawar पहाटेची शपथ घेतली, त्याच्या आदल्या दिवशी रात्री 11पर्यंत आम्ही एकत्र होतो आणि 11 वाजल्यानंतर शोधाशोध करताना जे घडामोडी घडल्या त्या रंजक होत्या फार. तिथपासून ते पुढे अनेक काळ, त्याच्या आधी सरकार बनवताना Ajit Pawar आमच्या म्हणजे उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली सरकार बनवताना Ajit पवारांची सोबत अत्यंत महत्त्वाची होती. जेव्हा सरकार बनलं आणि मुख्यमंत्रीपदाची शपथ उद्धव ठाकरे यांनी घेतली आणि शिवतीर्थावर Ajit Pawar यांनी सुद्धा शपथ घेतली त्यावेळेला, त्यानंतर ते मंत्रालयात गेले दुसऱ्या दिवशी आणि त्यांनी पहिला फोन मला केला होता आणि त्यांनी हे सरकार बनवताना जे कष्ट आपण सगळ्यांनी घेतले, त्यांनी विशेषतः माझा उल्लेख केला, त्याचं स्मरण आम्हाला कायम राहील अशा प्रकारचं वक्तव्य त्यांनी त्यावेळेला केलं. आणि त्यांचा स्नेह, जरी आम्ही एकमेकावर टीका केली, ते फार कमी टीका करायचे, टीका आम्हीच करायचो. जेव्हा त्यांनी नवीन मार्ग स्वीकारला, वेगळा मार्ग स्वीकारला, तेव्हा आम्हीच त्यांच्यावर टीकेचे बाण सोडत होतो, त्यांच्यावर टीका करत राहिलो. पण त्यांनी क्वचित त्याला उत्तर दिलं, कारण ते शांत राहूनच काम करत राहिले. राजकारणामध्ये अशी माणसं दुर्मिळ असतात. अत्यंत उमद्या वयात ते गेले, अत्यंत उमद्या वयात. त्यांच्याकडनं अजून बरंच काही काम महाराष्ट्राला करून घेता आलं असतं. राजकारणात ते मोठी खेळी अद्याप खेळू शकले असते. अलीकडेच माननीय शरद पवार आणि Ajit Pawar एकत्र आले, त्याचा आनंद सगळ्यांना झाला की काका आणि त्यांचा मुलासमान पुतण्या एकत्र आले, एकत्र राजकारण सुरू केलं पुण्यात, पिंपरी चिंचवडमध्ये. आताही जिल्हा परिषदा घड्याळ आणि तुतार एकत्र लढत आहेत, त्याचा आम्हाला आनंद होता. पण तो आनंद फार काळ टिकला नाही.
पवार कुटुंबासाठी सुद्धा.
पवार कुटुंब हे राजकारण कोणत्याही थराला गेलं तरी पवार कुटुंब हे अभेद्य एकत्र कायम राहिलं, ते यावेळेलाही दिसलं आपल्याला अनेक प्रसंगात. त्याच्यामुळे पवार कुटुंबावरचा हा सगळ्यात मोठा आघात आहे. जरी सुप्रिया सुळे यांच्या विरोधामध्ये सुनेत्रा पवार लढल्या, जरी Ajit Pawar यांच्या विरोधामध्ये युगेंद्र पवार त्यांचा पुतण्या लढला, कधी रोहित पवारांनी काही टीका टिप्पणी केली असली तरी सामाजिक कार्यामध्ये, कौटुंबिक सोहळ्यामध्ये पवार कुटुंबाचं ऐक्य हे एक आदर्श प्रकार राहिला. आणि त्या कुटुंबावरचा जो आघात आहे, Ajit Pawar हे त्या कुटुंबाचे शरद पवार यांच्यानंतरचे कर्ते पुरुष होते. अशा कर्त्या पुरुषाचं जाणं यासारखं दुःखद आणि धक्कादायक गोष्ट नाही. नाही नाही बघा, अपघात कसा झाला याची चौकशी व्हायला पाहिजे.
Ajit Pawar सातत्यानं विमान प्रवास करत होते, पण या निमित्तानं एक गोष्ट सगळ्यांना लक्षात घेतली पाहिजे. राजकारणामधला जो हव्यास असतो सर्व निवडणुकांचा, नगरपालिकांपासून महानगरपालिका, जिल्हा परिषदा यांच्यासाठी जी धावाधाव सध्याचे राजकारणी करतायत, राज्यकर्ते करतायत, याला कुठेतरी बांध घातला पाहिजे. आम्ही जे सांगतो, काही निवडणुका कार्यकर्त्यांवर सोडा, आपल्याला फार लिडरशिपला धावाधाव करण्याची तशी गरज नाही, योग्य वेळी आपण त्यात लक्ष घातलं पाहिजे. पण गेल्या काही काळापासून महाराष्ट्राचं राजकीय चित्र इतकं विदारक झालेलं आहे की मुख्यमंत्री, दोन दोन उपमुख्यमंत्री, मंत्री हे 24 तास राजकारणामध्ये, राजकीय स्पर्धेमध्ये, निवडणुकांच्या स्पर्धेमध्ये गुंतल्यामुळे त्यांच्या या धावपळीमध्ये आपले स्वतःचे बळी जातात, हे लक्षात घेतलं नाही. बघा, अपघात किंवा मृत्यू कधी होईल सांगता येत नाही. आता विलासराव देशमुख किंवा गोपीनाथराव मुंडे यांचा काही विमान अपघातामध्ये मृत्यू झाला नाही. विमान अपघातात मृत्यू कोणाचा झाला तर माधवराव शिंदे यांचा माझ्यासमोर अलीकडच्या काळातलं उदाहरण आहे, म्हणजे गेल्या काही वर्षापूर्वीचं. त्यानंतर महाराष्ट्रामधला हा पहिला प्रसंग आहे अशा प्रकारचा की या राज्याचा प्रमुख नेता विमान अपघातात आपल्याला सोडून गेला. अजित पवारांना पहाटेपासून काम करण्याची सवय आहे, त्याच्यामुळे आज मुंबईतून ते पहाटे निघाले बारामतीकडे आणि दुर्दैवानं सकाळीच त्यांचं निधन झालं. <clears throat> नक्कीच Ajit पवारांचा पक्ष, त्याच्यावरती राजकारणावरती बोलण्याचा आजचा दिवस नाही, पण अजित पवारांचा पक्ष हा एक खांबी तंबू आहे, त्यांच्या नेतृत्वाखाली तो पक्ष आहे, पण आज राजकारणावरती बोलण्याचा दिवस नाही.
मोठं संकट आहे. पुढचा काळ कसा तुम्ही पाहता?
आपण सगळ्यांनी अजित पवारांच्या कार्याचं, त्यांनी केलेल्या सामाजिक कामाचं स्मरण केलं पाहिजे आणि असा उमदा नेता महाराष्ट्र गमावून बसलेला आहे.